सारवासारव केली.
तुम्हाला जगामध्ये टिकायचं असेल तर सगळ्या भाषा अवगत आल्या पाहिजे. मग छत्रपती संभाजी महाराजांनी सोळा भाषा शिकल्या, मग ते मूर्ख होते? छत्रपती शिवाजी महाराज बहुभाषिक होते. ताराराणी, येसुबाई, जिजाऊ मासाहेब या सगळ्यांनी अनेक भाषा शिकल्या, हिंदी भाषासह. मग ते लोक काय मूर्ख होते का? आणि त्याच्यामुळे या विषयावर वाद करून मतांचं गणित राजकारण करणं हे चुकीचं आहे. छत्रपती संभाजी महाराजांना सोळा भाषा अवगत होत्या आणि राज्य करताना सगळ्या भाषांचा अभ्यास असला पाहिजे हे त्या त्या तीनशे चारशे वर्षापूर्वी ह्या महामानवांनी विचार करून तसं आक आकलन स्वतःच करून घेतलेलं होतं. मग आज आम्ही आमच्या राज्यात जातो राहताना आम्हाला जर परराज्यात जायचं असेल तर आम्ही आमची मातृभाषा तिकडे बोलणार आहे का? आमच्या भाषेचा आमच्या राज्यात कोणी तिरस्कार करेल तर आपण शंभर टक्के त्याचा त्याला सोडणार नाही, पण इतरांच्या भाषेचा तिरस्कार करणं हे आम्हाला शोभत नाही. आम्हाला सगळ्या भाषा आल्या पाहिजे हे माझं स्पष्ट मत आहे.
संजय गायकवाड यांनी केलेल्या टीकेनंतर विरोधकांनी त्यांना कशा पद्धतीनं लक्ष्य केलं पाहूया.
छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन, मा जिजाऊंचं नाव घेऊन भाषेच्या ह्याच्यानी त्यांना मूर्ख होते का म्हणणं म्हणजे याच्या अकलेचे दिवाळे निघाले आहेत. अशी माणसं सत्तेमध्ये तयार झाली की सातत्यानं महापुरुषाचं नाव घेऊन त्यांचा अवमान करण्याची अवलादच आता जास्त व्हायला लागली आणि ही अवलाद महापुरुषांचा अवमान करणारी हीच या सत्ताधाऱ्यांना बुडवणार आहे आणि यांचा सुपडा साफ करेल.
मला असं वाटते की संभाजी महाराजांचा आदर्श तर आम्हाला आहे, ते आमचे छत्रपतीच होते. पण शिवाजी महाराजांनी राजकोष सुद्धा मराठी भाषेतच केला होता, हे विसरलेत का ते? त्या काळात सोळा सोळा भाषा अवगत करणं हे सुद्धा किती महत्वाचं होतं. ते छत्रपती संभाजी महाराजांनी केली होती, भाषा अवगत केल्या होत्या. त्याचं म्हणजे आम्हाला अभिमानच आहे.
मूर्ख त्यांना म्हणणंच चूक आहे, हेच मूर्ख आहेत. आम्ही पण तेच सांगतोय, ज्यांनी ज्यांनी भाषा शिकले हे थोडेसे मोठे झाल्यानंतर शिकलेत. आपल्याला इंग्रजी भाषा ही व्यापारी भाषा आहे. आम्हाला एवढंच परत परत सुचवायचं आहे, ह्याच्यावर तुम्ही राजकारण करताय. आम्ही कुठल्याही भाषेचा अनादर केला नाही, पण सक्ती नाही करायची आणि पहिली ते चौथी तर नाहीच नाही.
मराठी भाषेसाठी ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षांनी एकत्र आले. सरकारनं हिंदी सक्तीचा निर्णय मागे घेतल्यानंतर काल ठाकरे बंधूंचा विजयी मेळावा पार पडला. मात्र या मेळाव्यावरून राज्यातील राजकारण चांगलंच रंगलं.